निसर्गरम्य वातावरणामध्ये आज आम्ही आलेलो आहोत, खुल्या वातावरणामध्ये. आणि हे खूप UKमध्ये राहणाऱ्या लोकांना खूप कमी प्रमाणामध्ये हे भाग्य लाभतं, ते आज आम्हाला मिळालेलं आहे. छान ऊन आहे, चांगला दिवस आहे आणि आज आम्ही एक दिवसाची one day picnic करायला आलेलो आहोत. तर हे आहे अर्ल्सफील्ड स्टेशन मंडळी आणि आपण आहोत अर्ल्सफील्ड स्टेशन. आपण निघालेलो आहोत Painshill park असं हे ठिकाण आहे, तर तिथेच आज आपण निघालेलो आहोत. आपण पाहत आहोत ट्रेनची वाट. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत लंडन जवळील एका सुंदर ठिकाणी. हे ठिकाण आहे लंडनपासून 1 तासाच्या अंतरावरती. ह्याला म्हणतात Painshill park. Painshill पार्कमध्ये आपण आलेलो आहोत. आपण पाहणार आहोत ग्लॉथिक टेम्पल आहे, एक टॉवर आहे आणि बरंचसं असं छोटे छोटे ज्या सुंदरशी अशी ठिकाणं आहेत पाहण्यासारखी, ती आज आपण इथे पाहणार आहोत. आणि खूप सारी ग्रीनरी आहे, छान आहे, सुंदर आहे हे ठिकाण. निसर्ग सानिध्यात असल्यामुळे खूप छान दिसते. हे पहा मंडळी, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे Painshill park खूप सुंदर आहे. पहा, हे पहा ग्रीनरी, खूप सारी ग्रीनरी, सुंदर. तर हा छोटासा पूल आपण पार करून जाऊया. ते बघा एक छानसं ठिकाण दिसते, तिथे आपण जातोय. तर मंडळी इथे एक गॉथिक टेम्पल आहे, तिकडे आपण निघालेलो आहोत. ह्या गॉथिक टेम्पलला बघून गोव्याची आठवण येते बरं का. तर खूप मोठं चढ आपण चढून आलेलो आहे आणि हा चढ आहे ना स्ट्रेट आहे, स्ट्रेट चढ आपण चढून आले आहे, त्यामुळे थोडंसं थकवा येतो चढताना तो.
हामी त काटेर आएको यहाँ छ नि अहिले गोथिक टेम्पल।
तर चांगले शूज घालून येणार असाल तर. हे पहा मंडळी गॉथिक टेम्पल. हे पहा मंडळी, हे आहे गॉथिक टेम्पल. हे पहा, तो पूल दिसतोय ना, तो पूल पूर्ण आपण तो चालून इथपर्यंत आलेलो आहोत. म्हणून मी म्हटलं की तुम्हाला हा चढाई आहे, ही पहा अशी स्ट्रेट चढाई असल्यामुळे खूप दम लागतो येताना.
भग्नावस्थेतला किल्ला आहे पहा. हे पहा, हे पहा मंडळी, अजून एक सुंदरसं ठिकाण आहे. हे रोमन आर्च आहे, 1773. हे पहा, बोट बॅक फ्रॉम इटली. हे पहा रोमन आर्च. तर मंडळी हे रोमन आर्च पहा इटलीमधून आणलेलं आहे. हे स्ट्रक्चर 17व्या शतकामध्ये इटलीमधून घेऊन आलेले आहेत पहा. आणि इटलीमधून घेऊन येऊन ते इथल्या इंग्लंडच्या पेन्सिल पार्कमध्ये हे पहा लावण्यात आलेलं आहे. म्हणजे सगळ्या देशातून खूप सगळ्या वस्तू उचलून घेऊन येतात आणि आपल्या देशामध्ये त्याचं म्युझियम किंवा पार्कमध्ये असं हे लावतात. किती छान ना. आणि हे सगळं आम्ही पैसे देऊन बघायला येतो. तो पहा राजहंस दिसला का? तळ्यामधला राजहंस आणि तळ्याच्या बाहेरलं ही बदकं बघा. <laughs> खूप जवळ गेले ना तर हे बदकं असे आहेत की हे अटॅक करतात बरं का, पाठीमागे लागतात. ते पहा मंडळी, ते दिसतंय का आपण? हे दिसतंय का तुम्हाला? तिथे आपण निघालेलो आहोत पहा. हे ना मंडळी, हा फक्त टेंट दिसतोय, तर तिथे काय बघण्यासारखं नाही आहे. तर आपण दुसरं काय कुठे बघायला मिळते का हे पाहूया. पण आपण तरी पण बघूया आतमध्ये काय आहे ते. मला फक्त वाटतं हा टेंटच आहे, दुसरं काय नसणार आहे. पण बघूया जाऊन आतमध्ये. तर हा फक्त असं विश्राम करण्यासाठी असं बांधलेलं आहे, दुसऱ्या ह्याच्यामध्ये काय नाही आहे बघण्यासारखं. पुढच्या डेस्टिनेशनकडे वळूया आपण. तर हे काय आहे हे पाहूया जाऊन. काय रोमन मंदिर वगैरे वाटतंय, रोमन टेम्पल.
रोमन देवता, रोमन लोकांचे पुतळे आहेत पण पूर्ण नग्न आहेत आणि ते काय मला घ्यायचे नाही आहेत. हे बघा, welcome to the temple of Bacchus. Bacchus बाबा पूर्ण नुंगूपुंगू झालाय. इथले मंदिरातले पुतळे नुंगूपुंगू काय आहेत? हे पहा किती सुंदर व्ह्यू आहे पहा. आणि इतक्या वरती आपण चढून आलेलो आहे पहा. मंदिराच्या बाहेर, रोमन मंदिराच्या बाहेर हे छोटंसं छानसं गार्डन आहे पहा. हे होतं रोमन टेम्पल, पेन्स हिल गार्डनमधलं हे रोमन टेम्पल आत्ताच आपण पाहिलं. हे पहा मंडळी, तो टॉवर दिसतोय ना, तिथं आपण जाणार होता. तो बघा टॉवर, तो बघायला जाऊया आपण. पण हा जो रस्ता आहे ना मंडळी, तो ही जी चढण आहे ना, ही खडी चढण आहे पहा. आणि पूर्ण अशी खडी चढण असल्यामुळे धाप लागते हो चालताना. हा टॉवर बघण्यासाठी हे छोटीशी चढण चालून यावं लागतं बरं का. कहाँ गए हम, धाप लग रही है हमको. हा आहे टॉवर. आता ह्या टॉवरच्या आतमध्ये आपण जाऊया पहा. चांगला दिवस असल्यामुळे लोक picnic करत बसलेले आहेत पहा. टॉवरमध्ये आपण आहोत, ग्लॉथिक टॉवरमध्ये. तर ग्लॉथिक टॉवरच्या आतमध्ये आपण जाऊन बघणार आहोत. हे पहा, तर टॉवरच्या आतमध्ये आल्यानंतर अशा पायऱ्या आहेत पहा. ह्या पायऱ्याने वरती जायचं आहे पहा. हे पहा, अशा छोटे छोटे विंडो आहेत ह्या टॉवरला आणि ह्या टॉवरच्या आतमधून आपण अशा ह्या पायऱ्याने निघालेलो आहोत पहा. मंडळी, आपण आलो आहोत ग्लॉथिक टॉवरच्या वरती. तिथून वॉक करत आपण आलेलो आहोत पहा. दम लागलेला आहे आणि बघा हे आमचा हिरो उभा आहे. हे पहा मंडळी, 17व्या शतकातला हा ग्लॉथिक टॉवर आहे. हे पहा मंडळी, माणसं दिसतात का तुम्हाला खाली? ती किती छोटी दिसतात बघा. म्हणजे आपण जवळजवळ 200 ते 250 पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत पहा. आणि इथून आपण आलो.
हे बघा वॉटरवेल.
Well, who do you think they found out that's what they should do? Who do you think sat there and thought?
हे पहा वॉटरव्हील आहे, पण हे पहा मागच्याच बाजूने पाहता येत आहे. समोर असं खूप मोठं park आहे पहा. तर असं हे आणि इथे मोठं गेट आहे आणि असं लांबूनच पाहायचं आहे पहा. ते पहा, ते वॉटरव्हील आपण पाहिलं आणि आता आपण पुढच्या प्रवासाला जाऊया. हे पहा झाडाची बुंदी बघा कशी आहेत, स्ट्रॉंग. आणि हे छोटंसं कनाल. पेन्सिल पार्कचा टप्पाने टप्पा छान मारल्यानंतर, टप्पाने टप्पा पाहिल्यानंतर एक छोटंसं हे काहीतरी दिसलं आम्हाला. तर माझ्या पुढे हे थोडे दुसरे एक टुरिस्ट जाऊन बघतायत काय आहे ते. मला वाटलं काही छोटीशी गुहा असावी म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. तर आमचा झाला भ्रमनिरस. हे काय आहे, मला वाटलं काहीतरी गुप्त जागा बिगा असेल, I think so, कारण ह्याच्यावरती हे आहे ना, ते ग्लॉथिक टेम्पल आहे ना. आता शंकर काय जाऊन बघतोय आतमध्ये.
Things like that, they're just not affordable.
What's that?
Yeah,
Ice house. What's that? Ice house
What?
lake.
काय हा कुवा केला असेल खोल खोल कशासाठी? 19व्या शतकामध्ये शॅम्पेन आणि फूड प्रिझर्व करण्यासाठी हा असा कुवा केलेला आहे पहा. विहीर असं बोगदा केलेला आहे पहा आणि इथे त्याची माहिती दिलेली आहे. आईस हाऊस म्हणजे हे मोठंच्या मोठं फ्रीजर आहे की हो 19व्या शतकातलं. किती हिअर. फक्त 2 मिनटं इथं आपण गेलेलो होतो आणि पूर्ण घामाघूम झाले पहा, 2च मिनटं फक्त. तर हे आहे फ्रीज, फूड आणि शॅम्पेन प्रिझर्व करण्याचं. ती मोठी जी विहीर पाहिली ना आपण आतमध्ये, ओ my Lord, मोठा जो गड्डा, तर ते फूड प्रिझर्व करण्यासाठी होतं पहा. तर अशा प्रकारे मंडळी पेन्सिल पार्कचा हा व्हिडिओ, हा दिवस, आजचा हा दिवस आम्ही खूप एन्जॉय केला. पार्कमध्ये हे कॅफे आहे, कॅफेटेरिया आहे आणि तिथे बसून खाण्यासाठी सुद्धा आहे. आणि हा असा park आहे पूर्ण. हे छोटंसं गार्डनही आहे मुलांना खेळण्यासाठी. आणि हे एंट्रन्सलाच आता आपण एक्झिट करतोय, सुरुवातीला नाही दाखवता आलं. तर हे कॅफे आहे इथे छानसं, इथं तुम्ही तुमचं लंच खाऊ शकता किंवा इथं घेऊ शकता, इथं विकत घेऊ शकता. आईस्क्रीम आहे, फूड आहे. तर अशा प्रकारे तुम्ही one day picnic इथे नक्कीच करू शकता. शंकर आईस्क्रीम. तर आता आपण थोडंसं आईस्क्रीम घेऊया. गार्डन आहे. अशा प्रकारे पेन्सिल गार्डन पाहिल्यानंतर आता आपण परत निघालेलो आहोत. हा बघा छानसा सुंदरसा ब्रिज क्रॉस करून आपण पलीकडे जाणार आहोत. तर ह्या ब्रिजच्या बाजूला दोन्ही बाजूला असं छानसं वॉटर आहे दोन्ही बाजूला. हे पहा, छोटासा तलाव आहे आणि ह्या तलावाच्या वर हा ब्रिज आहे. तर मंडळी, अशा प्रकारे पेन्स हिल पार्कचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कॉमेंट्स करून जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Take care, bye bye. आजचा हा दिवस आम्ही खरंच खूप एन्जॉय केला. खूप छान वेदर होतं आणि खूप सुंदर हा पार्कसुद्धा होतं. लंडनपासून फक्त एका तासाच्या अंतरावर असलेले हे park, तुम्ही या पार्कला नक्की भेट द्या. आपण आहोत आता बसमध्ये आणि थोड्याच वेळामध्ये आपण स्टेशनला जाणार आहोत.